नर्मदे हर. आज आहे ना 15 तारीख आहे. 15 तारखेचा आहे ना आम्ही आहे ना एक आहे ना <clears throat> शूलपाणी जंगल, सुलपाणी जंगलामध्ये आहे ना आम्ही सुलपाणी 9 किलोमीटर आहे, 9 किलोमीटर. बघू रस्त्यामध्ये आता कुठे काय थांबायचं आहे पुढे, कारण घाट आहे, त्याच्यामुळं काही सांगता येणार नाही. हे आत्ता आहे असा रस्ता, बघू पुढे कसा, कारण आता आम्ही <clears throat> इकडे आंघोळ करण्यासाठी आलो होतो सकाळी 4:30 4:45ला. थंडी एवढी होती फुल, कारण वर सर्व माथ्यावरती आहे. तेव्हा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता ते तुकाराम बाबांच्या पटेलाच्या आश्रमावरून आलो ना, इथे ना आंघोळी करतात सर्व. ह्या ओढ्यात आम्ही आलो आंघोळी करायला. ही जी आहे ही मौयाला जाऊन मिळते ही नदी, छोटी म्हणजे ओढा आहे. तर आम्ही आहे ना आता पुढं आहे ना, हे इथून आता हा सरळ आलं का इकडं न जाता इकडं जायचं बघा, इकडं न जाता इकडं जायचं हे आश्रमाकडे. तर हा आश्रम आम्हाला 8 किलोमीटरवरती आहे. तर सेलमेटला जायचं आहे. तर आम्ही सेलमेटला जाण्यासाठी निघालो आहे मी. तर मी एकटाच आहे. आता हे लोक येतील कोण, आता कोण कोण पुढे भेटेना परिक्रमावासी, तर बघू पुढे जे भेटेल आहे. तर हे असं जाण्यासाठी निघालो आहे, बघूया. आता आम्हाला सूर्यदेवाचं दर्शन सकाळीच झाले. हे काय आहे, कारण थोडासा डोंगरदऱ्याचं हे असल्यामुळं सूर्यदेवाचं दर्शन कधी होतं कधी होत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता आहे ना आम्ही आहे ना एक 15 तारीख आहे आज, 15 तारीख आहे. 15 तारखेला आम्ही आहे ना आता <clears throat> परिक्रमावासी हे आहे ना खेरवानी आहे ना, खेरवानी इथे थांबले होते. तर आम्ही आता पुढे सेमलेट एक 8 किलोमीटर आहे इथून. हे बघा सूर्यदेवाचं हे दर्शन झालं आहे आम्हाला सकाळी. म्हणजे सकाळी फुल थंडी आहे इकडे, कारण आम्ही सर्वात वर आहे आणि याच्यापेक्षा अजून वर जायचं आहे. हे जर पहाडी आहे, शूलपाणी जंगल, हे जंगलात आहे. शूलपाणी जंगलामध्ये आहे ना हा रस्ता चांगला आहे. इथे आहे ना ट्रॅक्टर येतो आहे, ट्रॅक्टर येतो म्हणजे येतो तिकडूनच येतो, अशा रोडनी ट्रॅक्टर येतो, बाकी टू व्हीलर येते. त्याच्यामुळं तर आम्ही ह्या रस्त्याने चाललेलो आहे. मी एकटाच आहे. तेव्हा का पुढे नाही पाठीमागे नाही.
काही पाठीमागे थांबले, काही आंघोळ करतात, काही थंडी वाजते ना फुल, मैयाची पूजा करून निघतात. तर आम्ही सकाळी 4:30लाच आंघोळ केली, मैयाची पूजा केली, निघाले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता ह्या रस्त्याने आल्यानंतर इकडून एक सरळ असा रस्ता जातो, पण इथं एक तुम्हाला एरो आहे, एरो, हे एरो आहे ना असा, हे बघा सिंगल पाऊलवाट, हे बघा हा एरो, हे बघा असा हा पहिला एक हा का एरो, हा एरो असा रोड जातो सिमलेट. म्हणजे आता परत चढाई आहे, असं चढाई चढत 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 आपल्याला सिमलेटला जायचे वरती. हा म्हणजे तिकडे न जाता तिकडून एक असे रस्ते फुटतात, तर आपल्याला असं जायचे. हे परिक्रमा असे आपले एरो दाखव, एरो आहे ना, हे जे आपले आश्रमवाले आहे ना, यांनी जो येऊन आपले एरो हे परिक्रमासाठी एरो हे करतात. हां, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे असा रोड आहे, तर इकडून काही गाडी जात नाही. ह्या रोड आहे, गाडी नाही काय नाही. ह्या रोडनी शूलपाणी जंगल, ह्या जंगलातून आम्ही शूलपाणी जंगल आहे. आता थोडा थोडा वर चढत वर चढत खाली उतरत आम्ही निघणार सिमलेट, सिमलेट आश्रम. 8 किलोमीटर आहे, किलोमीटर आलो आहे, 7 किलोमीटर राहील. बघा असे शेती बीती यांची अशी शेती फक्त पावसाळ्यातच करतात, उन्हाळ्यामध्ये एकच टाईम शेती होते. नर्मदे हर, नर्मदे हर हर. हे बघा हे शूलपाणी जंगल, ह्या जंगलामधून आता आम्ही खेरवाडी इथून आले, हे आलोय खालून तिकडून, तर वर आलोय ह्या रोडने वर आलोय. तर आम्हाला जायचं सिमलेट ह्या मार्गे. तर आमची जी आहे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरा जो पायी आहे ना, हे बघा हा आहे आमचा दंड, ह्याला सगळ्यात महत्त्व दिलं जातं शूलपाणी जंगलामध्ये. आणि हा सगळ्यात हा आहे ना, आणि एक कमंडोल, हा कमंडोल आणि दंड, हे कमंडूल आणि हे बघा आता आम्ही असं कमंडूल आणि दंड हे ह्या शूलपाणी जंगल किंवा रस्त्याने हा एक तिसरा आपल्याला आहे ना, तिसरा पायी म्हणलं तरी हे. आणि कमंडूल हे आपल्याला सर्व ठिकाणी यूज करतात. पाणी पिणे, कंटिन्यू पाणी प्यायला लागतं. आता तर सकाळी सकाळी नाही, पण एकदा धूप तेज झाली का, ऊन झालं का, तर पाणी प्यावं लागतं. हे बघा, असा हे रोड. तर हा तिसरा पाय आमचा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो दंड. हा दंड म्हणजे एक इकडे म्हणजे दंड ते वेळूची आपल्याला एक काठी बोलतात आणि पाणी पिण्यासाठी कमंडूल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोडने दंड नसेल तर माणूस घसरणारच, पडणार. तो काठी टेकून टेकून पुढं चालतो, कारण सगळ्यात महत्त्वाचा आहे दंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता हे ह्या रोडने आलो आहे. आता शूलपाणी जंगल, ह्या जंगलामधून तर पुढे निघालो आहे. शूलपाणी जंगलातून पुढे चाललो आहे. आता हे जंगल आहे, तर थोडे वरती काही आदिवासी लोकांची घरं आहेत इथे. तर असा रोड आहे, रोडने जावं लागतं शूलपाणी जंगलातून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, शूलपाणी जंगल आहे. आता आम्ही इथं वर, तर वरून असं चालायचं आहे या जंगलातून. तर खेरवाडी इथून आम्ही आलो आहे. सिमलेटला जायचं आहे. सिमलेट, सिमलेट. हो, हे आदिवासी सर्व लोक इथं राहतात आणि हे सर्व जंगल आहे. तर सकाळी निघलो आहे आम्ही, तर आम्हाला एक 8 किलोमीटर जायचं आहे असं ह्या रोडने. आणि तिथून पुढं बघू, वेळ असला तर. ह्या जंगलात आम्हाला 8 ते 10 दिवस लागतात बाहेर पडायला. महाराष्ट्र लागन आता आम्हाला, 20 एक किलोमीटरवरती महाराष्ट्र लागन. हां, हे बघा, हे असं असं आहे बघा. हे असं आपण काय म्हणतो, हे शूलपाणी जंगल, शूलपाणी, हे शूलपाणी आपण मयाच्या हे म्हणतो ना, पण पोटऱ्या पायी, पोटऱ्या पोटऱ्या मयाचे हे पोटऱ्या काय ते आहेत. बघा, असं उतरायचं खाली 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 आणि एक असे ॲरो दाखवला जातो, ते ॲरोनुसार उतरतात. त्यामुळे थोडासा ॲरोवरती लक्ष द्या चालायचं, बाकी नाही काय. आणि सावकाश उतरायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.